राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, दोन दिवसांचे विशेष अधिवेशन बोलवा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांची मागणी, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा दिला इशारा. राज्याच्या सर्व महसुली विभागामध्ये सर्वदूर मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. राज्यात ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली असून राज्य सरकार पूर्णपणे याकडे दुर्लक्ष करत आहे. हे दुर्दैवी आहे. सरकारने तातडीने दोन दिवसांचे विशेष अधिवेशन बोलावून शेतकऱ्यांविषयी सभागृहात चर्चा घडवून आणावी आणि प्रति एकरी त्यांना पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी, अशी आग्रही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी केली. लासुर्णे येथील आपल्या निवासस्थानी सोमवारी दुपारी साडेबारा वाजता आमदार शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य असून महायुती सरकार आल्यानंतर दोन कृषी मंत्री पदावरून पायउतार झाले आहेत. आता या पदावर यायला कोणी इच्छुक नव्हते. नव्याने कृषी मंत्री झालेल्या दत्तामामा भरणे यांनी देखील यापूर्वीचे क्रीडा व युवक कल्याण खाते चांगले होते असे म्हणत शेतकऱ्यांविषयी असलेली आपली भावना बोलून दाखवली आहे. एकूणच राज्य सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही. निवडणुकीपूर्वी केवळ कर्जमाफीचे आश्वासन दिले. मुख्यमंत्री कर्जमाफीबद्दल एक बोलतात तर महसूल मंत्री दुसरेच विधान करतात. सरकारला शेतकऱ्यांविषयी गांभीर्य राहिलेले नाही. सरकारने दोन दिवसीय विशेष अधिवेशन बोलावून राज्यात ओला दुष्काळ जाहीर न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीला बरोबर घेऊन रस्त्यावर उतरेल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल, असा इशारा आमदार शिंदे यांनी दिला. राज्य सरकार राज्य पोलीस दलामध्ये पंधरा हजार नवीन भरती करणार असल्याचे समोर आले आहे. मात्र सातारा जिल्ह्यात एकही जागा नसल्याचे समजत आहे. याविषयी मी माहिती घेत आहे. सातारा जिल्हा पोलीस दलाने जर अशी भूमिका घेतली असेल तर ती पूर्णपणे चुकीची ठरेल. युवक वर्गासाठी ती नुकसानीची होईल. याबाबत लवकरच भूमिका स्पष्ट करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
यामध्ये मराठवाडा, विदर्भ, गोंदिया, यवतमाळ वगैरे हा परिसर, कोकण पट्टा आणि सातारा, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस मुसळधार पडतो आहे आणि पाण्याची पातळी इतकी वाढली आहे की नदीला महापूर आलेले आहे. गेल्या मे महिन्यापासून कधी नव्हता एवढा पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. खरीपाची पीक पेरणी झाली नाही. अधिवेशनामध्ये आम्ही विषय मांडले होते की सरकारने ताबडतोब याच्या संदर्भात ओला दुष्काळ जाहीर करावा. आम्हाला शासनाकडून, मंत्र्याकडून असं सांगण्यात आलं की निकषात बसत असेल तरच आम्ही ओला दुष्काळ जाहीर करू. आता सरकार कुठल्या निकषाचा वाट बघते मला कळत नाही. पहिली खरीपाची पेरणी झाली नाही. आता खरीपाची पेरणी तर बुड आली, पण नंतर ज्यांनी पेरणी केली या पावसामुळे, गेल्या चार दिवसाच्या पावसामुळे आलेलं पीक सुद्धा ते वाहून गेलेला आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये पूर्णपणाने नाराजगी आहे, एक अशांतता आहे. आणि माझी विनंती सरकारला आहे, आता कशाची वाट बघताय? आता निकष वगैरे बाजूला ठेवून तुमचं सरकार फक्त कंत्राटदार, त्यांची बिलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगपतीसाठीच काम करतंय का, शहरी भागासाठीच काम करतंय का, असा प्रश्न आता लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. आमचं म्हणणं आहे की पहिला ओला दुष्काळ जाहीर करावा आणि त्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांना एकरी मदत करावी पन्नास हजार, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि तसं असेल तर दोन दिवसाचं विशेष अधिवेशन या असलेल्या अवकाळी आणि अतिवृष्टी पावसाचं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी बोलावं आणि सविस्तरपणाने चर्चा करावी आणि सरकारने या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत जाहीर करावी, अशा प्रकारची आमची विनंती आहे. हे जर करत असताना मंत्री, मुख्यमंत्री, सरकार लगेच सांगतं की ताबडतोब पंचनामे करा. अरे झालेल्या पंचनाम्याचा अजून निर्णय झालेला नाही आणि मग आता पंचनामे फक्त करण्याचा आदेश दिल्यानंतर कुठल्या निकषात ते बसवणार आहात? म्हणून आमचं म्हणणं आहे की तात्पुरती तुटपुंजी मदत नको. शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, त्या शेतकऱ्याला उभं करण्यासाठी ताबडतोब विशेष अधिवेशन बोलवावं, नाही तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी आंदोलन करेल आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं रस्त्यावर उतरून जाब विचारू आणि तसं झालं नाही तर मोठा आम्ही त्या ठिकाणी लॉंग मार्च करू.
साहेब, तुम्ही आता ओल्या दुष्काळाच्या संदर्भातलं तुमचं म्हणणं मांडलं, मात्र याला जोडून दुसरा असा प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजे कर्जमाफीचा. एकतर ओला दुष्काळ आहे, पिकं सध्या कुठलीच नाहीयेत शेतामध्ये, कर्जमाफी करू असं महायुतीच्या सरकारनं सांगितलं होतं, मात्र बावनकुळेंनी मध्यंतरी बोलताना असं सांगितलंय की कर्जमाफी सरसकट होणार नाही, तर काही निकष लावले जातील, सरसकट कर्जमाफी होणार नाही. मग शेतकऱ्यांना आता चिंता आहे कर्जमाफी पण होणार नाहीये, ओल्या दुष्काळाच्या संदर्भातले तुमचं म्हणणं तुम्ही मांडले, मग कशा पद्धतीनं पुढं?
नाही, आपण अजून एक बघितलं की लंपीचा रोग सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. आता मी जिल्ह्याचं नुसतं सांगितलं तर माझ्या माहितीप्रमाणे तेराशे प्राणी आज लंपीच्या आजाराने आहेत, त्यामध्ये ऐंशीच्या वरती हा आकडा सरकारी आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा जास्त लंपीच्या आजाराने जनावरांचा मृत्यू झालेला आहे. शेतकऱ्यांना जोडधंदा असलेल्या गायी वगैरे ह्या जर लंपीच्या आजाराने असताना प्रशासन यंत्रणा पूर्ण फेल्युअर झालेली आहे, कोणी याच्याकडे गांभीर्याने बघत नाही. मला सांगावं, सरकारने लंपीच्या आजाराबद्दल कधी स्टेटमेंट केलंय का? त्याच्यावर कुठल्या मंत्र्यांनी त्याप्रमाणे पशुसंवर्धन मंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे का? खाली आदेश दिलेले आहेत का? तिथे जाऊन कोण डॉक्टर तिथं चेकिंग करतोय का? काही दिसत नाही आहे. आणि त्याचबरोबर कर्जमाफीच्या बाबतीमधल्या तुमच्याच असलेल्या जाहीरनाम्यामध्ये आपण सांगितलं होतं संपूर्ण कर्जमाफी देऊ, मग आता तुम्ही कर्जमाफी देत नाही. एका बाजूला मुख्यमंत्री म्हणता योग्य वेळेला आम्ही कर्जमाफी देऊ, त्यानंतर महसूल मंत्री बोलले की आम्ही निकष ठरवून मग कर्जमाफी देऊ. शेतकऱ्यांना वाटतं की कर्जमाफी होईल म्हणून ते हप्ते भरत नाही, त्यांना व्याज वाढत चाललेलं आहे, जप्ती यायला लागलेली आहे. एकदा देणार का नाही देणार हे तुम्ही जाहीर करायला पाहिजे, तर शेतकऱ्यांना भविष्यकाळामध्ये आपल्याला कर्ज मिळणार आहे माफी किंवा नाही मिळणार याचा खुलासा झाला तर ते निदान व्याज वाढणार नाही, आत्महत्या करणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती. आणि हे कर्जमाफी करण्याला तुम्हीच आश्वासन दिलं होतं आणि तुम्ही आश्वासन देत असताना आता जर कर्जमाफी करत नसाल तर मला वाटतं की शेतकऱ्यांची फसवणूक आहे. आम्ही कर्जमाफी करावी या मतावर ठाम आहोत. या संदर्भात आंदोलन आम्ही शंभर टक्के करणार आहोत.
सरकारच्या तिजोरीमध्ये पैसेच नसल्यामुळंच कुठेतरी पंचनामे होऊन देखील मदत होत नाहीये शेतकऱ्यांना किंवा कर्जमाफी मिळत नाही, असं एकूण तुमचं म्हणणं आहे का?
शंभर टक्के. आज आपण पंधरा ऑगस्टला बघितलं असेल, काही कॉन्ट्रॅक्टरनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे राज्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये झाला. आता सरकारने या ठिकाणी साडेआठ लाख कोटीच्या वरती, माझ्या माहिती आता नऊ लाख कोटीच्या वरती कर्ज झालेलं आहे आणि आता हे दहा लाखापर्यंत कोटीपर्यंत जाईल. मग सरकार कर्ज काढतंय, त्यानंतर लोकांची बिलं देणं बाकी आहे, संजय गांधी निराधार योजनेची, बाकीच्या लोकांच्या पेन्शन वगैरे सगळ्या सगळ्यांना थकबाकी दोन दोन तीन तीन महिन्याच्या प्रलंबित आहे. आता यामुळे सरकार पळवाट काढतंय का मला माहीत नाही. मग तुम्ही आश्वासनच कशाला द्यायची होती? सत्तेमध्ये जाण्यासाठी लाडकी बहिणीची योजना तुम्हीच आणली, नंतर निकष तुम्हीच आणले, आता या संदर्भामध्ये सुद्धा तुम्ही काही बोलता की आम्ही योग्य वेळी देऊ. आता ही योग्य वेळेत लोकांना फसवणूक करण्याचं सोडून द्यावं आणि ताबडतोब निर्णय घ्यावा. आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी आमची मागणी वारंवार आहे की ताबडतोब आपण त्या ठिकाणी विशेष अधिवेशन दोन दिवसाचं बोलावं, तिथे चर्चा करावी आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी ही आमची मागणी आहे. विरोधी पक्षाची मागणी आहे की तुम्ही चर्चा घडवून आणा, पण मला वाटत नाही त्यांनी त्याचं धाडस दाखवावं आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही आहोत अशा प्रकारचं विशेष अधिवेशन बोलवावं.
एअर इंडिया इमारतीची खरेदी अजून होऊ शकली नाही. राज्य सरकारच्या निधी म्हणजे राज्य सरकारकडे निधी आणि खडखडाटच आहे एकूण असं.
नाही, ज्या वेळेला एअर इंडियाची इमारत घेण्याच्या संदर्भात निर्णय झाला होता, कदाचित मंत्रालयाचं डेव्हलपमेंट करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यावेळेला चर्चा करताना एअर इंडियाच्या इमारतीमध्ये आपलं मंत्रालय स्थलांतर करावं अशा प्रकारचा प्रस्ताव त्यावेळेला चर्चेत होता. अद्यापही ती जर इमारत खरेदी केली नसेल तर मला वाटतं की राज्य सरकारचं फेल्युअर पण आहे.
आमदारांबाबतची काही घोषणा म्हणजे जी काही बैठक हे झालं होतं म्हणजे नीतिमूल्य समिती जे समोर त्याची त्याला कुठे मुहूर्त मिळेना, एक महिना होऊन गेला या गोष्टीला, जे काही वादावादी झाली होती किंवा त्या ह्या सगळ्या गोष्टी अधिवेशनाच्या काळात
नीतिमूल्य समी-
नाही, अधिवेशनाच्या काळामध्ये ती वादावादी जर झाला असेल तरी मला वाटतं की त्या आयोगाच्या संदर्भामधले जी काही चर्चा आहे, ज्या पद्धतीने भूमिका आहे, त्यांनी काही सूचना केलेल्या असतील त्याची अंमलबजावणी करणे हे सरकारचं कर्तव्य आहे. आता त्यामध्ये जर विलंब करत असेल तर नीती आयोगाच्या बाबतीमधला जर विलंब करत असेल तर कुठेतरी सरकार याच्यातून पळवाट काढत आहे.
ते बैठकही झालेली नाहीये त्याच्या अनुषंगाने.
नाहीच ना, बैठकच झाली, त्यांनी बैठक घ्यायलाच पाहिजे ना.
बैठक घेत नाही याचा अर्थच असा की नीती आयोगाच्या संदर्भामध्ये तिथे चर्चा होईल आणि त्या चर्चेमध्ये विरोधी मंडळी पण असतात, तिथे सदस्य असतात, त्या चर्चेमध्ये सत्य बाहेर येईल. आमचं तर म्हणणं आहे व्हाईट पेपर काढावा. जर सरकारला वाटतं आम्ही सक्षमतेने चांगला कारभार करतो तर व्हाईट पेपर काढावा. त्यासाठी ते विलंब जाणीवपूर्वक करतात असं मला वाटतं.
साहेब, धनंजय मुंडे जे माजी मंत्री आहेत, तर त्यांच्या कार्यकाळामध्ये काही निर्णय घेण्यात आले होते आणि हे जे निर्णय घेतले होते या संदर्भात गुरुवारी राज्याच्या लोकायुक्तांसमोर सुनावणी होणार आहे. आपण कसं पाहता याच्याकडं? कारण त्यांच्या कार्यकाळात मंत्री असताना जे निर्णय घेतले, जे कृषी खात्याचे मंत्री असताना, तर त्या वेळचे झालेले निर्णय आणि लोकायुक्तांसमोर त्यांची सुनावणी आपलं
नाही, लोकायुक्ताकडे कोणी अर्ज केले असेल आणि त्याची सुन
अंजली दमानिया यांनी अर्ज केलाय.
जमानी यांनी
सुनावणी झाली असेल तर त्या सुनावणी तर आता हा कायदेशीर मार्ग आहे, त्याच्यावर मी स्टेटमेंट देणं बरोबर नाही, परंतु त्यामध्ये निपक्षपणाने चौकशी करून जे काही सत्य आहे त्याच्यावर कारवाई करली पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे.
चोवीस तास आधी चौकशीची नोटीस, मग मतदारांच्या घरी पाचशेच्या नोटा असणारी पाकिटं पोहोचली. बेस्ट मतपेढी पतपेढीच्या निवडणुकीपूर्व रंजक घडामोडीच्या संदीप देशपांडे पांडे यांनी मांडलाय तो.
निवडणुकीच्या संदर्भातला विषय जो काल संदीप देशपांडेंनी आज मांडलेला आहे.
असं आहे की सत्ता कशी घ्यायची, सहकारमध्ये सरकारच्या असलेल्या यंत्रणेचा वापर करून भाजप सत्तेवर असंच आलेलं नाही आहे. त्यांनी पहिल्या सहकारमधले अनेक लोकांच्या नाड्यात आवळण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना आपल्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आता सगळ्या संस्था आपल्याकडे आल्या पाहिजे म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे, मग या मतदानामध्ये सुद्धा पैशाचा वापर होत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय असणार आहे. लोकशाहीने आता निवडणुका होतील का नाही शंका आहे. आता पतपेढीच्या निवडणुकीत सुद्धा जर पैसे जात असतील तर पुढे मला वाटतं की आता कुठली निवडणूक एखादे शिल्लक राहिले त्याच्यातून पैशाचं वाटप करेल भाजपवाले.
साहेब, मतचोरीच्या बाबत राहुल गांधी कुठंतरी जास्त आक्रमक दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये हे प्रकार खूप झाले, तुम्हीही त्याच्याबद्दल आवाज उठवला होता. मात्र आता कुठं राहुल गांधींनाच कुठंतरी घेरण्याचा प्रयत्न होतोय आणि तेच कसे चुकीचे आहेत हे भासवण्याचा प्रयत्न केला जातोय.
नाही, माझं म्हणणं आहे की मी त्या दिवशी पण बोललो, आताही बोलतो की निदान एक व्यक्ती असा आहे की त्यांनी धाडस केलं आणि लोकांमध्ये आता जाऊन आता याची जनजागृती करताय, हे करायलाच पाहिजे. निवडणूक आयोगावर आमचं नव्हे सामान्य लोकांचा सुद्धा आता संशय आहे. ई व्ही एम मशीनवर सामान्य लोकांच्या जनतेचा आणि मतदाराचा सुद्धा संशय आहे. त्यांनी किती क्लिअरिफिकेशन केलं तर ते क्लिअरिफिकेशन करताना त्यांना पुरावे मागतात. पुरावे आता तुम्हाला काय पाहिजे? आता एकेकाची नावं जर दहा दहा ठिकाणी असेल, एकाच घरामध्ये शंभर लोक नोंदणी झाले असतील, हा सरकारी यंत्रणेचा, निवडणूक आयोगाच्या असलेल्या यंत्रणेचा, बीएलओंचा त्यांचा झालेला हा फेल्युअरपणा नाही. अजून पुरावे कुठले पाहिजे तुम्हाला? आणि हे शंभर टक्के आवाज उठवण्याचा प्रयत्न करत असताना तुम्ही कसे चुकीचं हे दाखवण्याचा प्रयत्न करताय? आमचं म्हणणं आहे जर तुम्हाला वाटतं निवडणूक आयोगाला एवढं आहे की लोकांना शंका वाटते, बॅलेट पेपर होऊ द्या ना निवडणूक, मग तुम्ही घाबरता कशासाठी? मी हेच केलं पाहिजे.
त्याप्रमाणे ई व्ही एम मशीनच वापरले पाहिजे. अशा प्रकारचा हट्ट तुम्ही सोडावा. एक ट्रायल बेसवर, आमचं तर म्हणणं आहे की एक ट्रायल बेसवर चला, आमचं शंका असेल, पुरावे आम्ही देऊ शकतो का नाही देतो, एक ट्रायल बेसवर त्यांनी एखाद्या राज्याची निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी, त्यात निकाल काय लागतो मग त्याच्यावर पुढचं ठरवूया. किंवा त्या दिवशी आम्ही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही पूर्वीच्या मतदार यादीत एक कमिटी करावी विरोधी पक्षासकट सगळे, आणि सगळी ती यंत्रणा व्हेरीफाय करावी. त्या व्हेरीफाय केल्यानंतर मग सत्य जर बाहेर आलं तर आमचं चुकीचं असेल तर आम्ही माघार करू, पण सत्य जर असेल तर त्यामध्ये निवडणूक आयोग जर खोटं ठरत असेल तर बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी.
साताऱ्यातील खिंडवाडीचा रस्त्याचा जो प्रश्न आहे त्याच्यावर आमदार महेश शिंदे यांनी तुमच्यावर टीका केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही हलके कानाचे, त्यामुळंच तुम्ही अभ्यास न करून त्या विषयावर तुम्ही बोलला आहात, असं त्यांची एक टीका आहे.
मी पस्तीस वर्ष राजकारणात आहे आणि प्रत्येक विषयाचा अभ्यास असल्याशिवाय मी बोलत नसतो. माझं कोणाच्या कामाबद्दल हरकत नव्हती. जो प्लानवर पी डब्ल्यू डीच्या मार्गिकवर असलेल्या रस्त्यावर जो पैसा मंजूर झाला होता तो दोनशे ते तीनशे मीटरच्या वरती रस्ता थांबवला गेला होता आणि तो रस्ता तिथं न करता ज्या पी डब्ल्यू डीच्या हद्दीमध्ये नसलेल्या अंतर्गत रस्त्याला तिथं काम करावं अशा प्रकारची काही सूचना केल्या होत्या. मागच्या कालावधीमध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे मंजूर झालेल्या रस्त्याच्या असलेल्या गट नंबरवर न जाता अंतर्गत रस्ते करण्याच्या बाबतीमधला एक नवीन पायंडा या महाराष्ट्रामध्ये सत्तेचा वापर करून गेला होता. म्हणून जी लोक पुढं जिथे खरं तर रस्ता जाणार होता त्या रस्त्याला जी लोक राहत होती त्यांचं म्हणणं होतं आम्ही का चिखलात राहावं. मी तेवढाच विषय घेतला होता की तो रस्ता जो मंजूर झाला तिथपर्यंत तो रस्ता पूर्ण करावा, बाकी कोणाच्याही रस्त्यावर कोणाच्याही आमचा हरकत नव्हतं. त्याला राजकीय रंग लावण्याचा प्रयत्न होत असेल दुर्दैव आहे. मी काय कोणत्या व्यक्तीने केलेल्या कोणत्या लोकप्रतिनिधी केलेल्या कामाच्या बाबतीत माझा द्वेष कधी नसतो. मी नेहमी सहकार्याची भूमिका घेतो. पण काही लोक उलटच समजून पसरवण्याचा प्रयत्न करत असतील तर मला वाटतं दुर्दैव आहे. आता कोरेगावच्या संदर्भामध्ये सुद्धा ब्लू लाईन रेड लाईन हे मी पहिली वेळच कोरेगावला ऐकलोय. अरे त्या पाणी एक फुटाने दोन फुटाच्या वरती नसतं त्या नदीमध्ये, तिथे ब्लू लाईन आणि रेड लाईनचा काय संबंध येतो? आणि तिथे मंदिराचा एक विषय होता, तो विषय गेल्यानंतर त्याला मग सगळीकडे सांगितलं झालं आता तुमची घरं पाडणार आहे. कोण पाडणार आहे? परंतु माझं म्हणणं आहे की आता पुढच्या कामाला पैसेच नाही, या सरकारकडे कुठलेच पैसे नाही. मागच्या वेळा एवढं लुटलेलं आहे की आता ते मागचं लुटलेलं भरता भरता सरकारची पाच वर्ष जाणार आहे. माझं पुढचं काम आपल्यामुळे थांबलेलं आहे. अशा प्रकारची खोटी चर्चा करू नये. माझी चर्चा करायची माझी तयारी आहे समोरासमोर. आणि मला वाटतं की लोकप्रतिनिधी काम केलं म्हणून मी त्यांचा द्वेष करणारा माणूस नाही. मी अजूनपर्यंत राजकारणात असं कधी द्वेषाने वागलो नाही. काही लोक वागतात, त्यांना सुबुद्धी चांगली यावी, एकमेकांच्या सहकार्यातून विकास करण्याची तयारी असेल तर माझी तयारी आहे. परंतु जर उलटंच समजून लोकांचा गैरसमज करून द्यायचा नाही, ज्यांनी आंदोलनाला बसलाय त्यांनी माझ्याकडे यावं, त्यांना मी खुलासा करेल, त्यांचा काय गैरसमज झाला असेल तर मी का दूर करून टाकेल. परंतु मंजूर झालेला रस्ता तिथं न करता दुसरीकडे करण्याची जर जसं ते मध्ये बोलता विहीर कुठं पळून गेली तसं हा रस्ता कुठे पळून गेला अशी परिस्थिती होणं एवढाच माझा विषय होता.
सामान्य लोकांमध्ये जी चर्चा आहे, ज्या घडामोडी पाहतात आणि एक चर्चा प्रत्येक गावात किंवा शहरांमध्ये पाहायला मिळते, ती म्हणजे पुढच्या दोन महिन्यांमध्ये राजकीय खळबळ होण्याची शक्यता आहे आणि कदाचित आत्ता जे सीएमच्या खुर्चीवर बसलेली व्यक्ती आहे त्यांच्या जागेवर दुसरी व्यक्ती दिसेल असं सुद्धा बोललं जाते. आपण हे सगळं राजकारण पाहताय, अशी आपल्याला शक्यता वाटते का आणि अशा पद्धतीचं काही खेळी चालू आहे?
नाही, याच्यात मेन असा विषय आहे की तीन पक्षाचं सरकार चाललेलं आहे. ते सरकार फार एकमताने चाललेलं नाही आहे. प्रत्येकजण एकमेकांच्या विरोधात कुरघोडी करतोय आणि एकमेकांच्या मध्ये कुरघोडी करत असताना राजकारण केलं जातं. काही लोकांना आपलं पक्ष टिकवण्यासाठी सांगावं लागतं की दोन तीन महिन्यात बदल होईल. तर मला वाटतं तशा पद्धतीची चर्चा सर्रास चालू आहे. कारण मला याबाबत बोलायचं नाही, परंतु सरकार ज्या पद्धतीने चाललं आहे त्यामध्ये महाराष्ट्रात आणि सर्वसामान्य जनतेचं नुकसान होत आहे. जर आपण बघितलं तर बदल काय व्हायचा काय नाही व्हायचा, बराच बोलतात सप्टेंबर नंतर काहीतरी बदल, भूकंप होईल, हे होईल. आमचा प्रयत्न आता आम्ही अध्यक्ष झालेलो आहे की सरकारच या खुर्चीवरून बाहेर काढायचं, त्यामुळे आम्ही प्रयत्न करू. त्यांची त्यांच्या पद्धतीने ते जातील नाही जातील, पण आम्ही जाणं त्यांना घालवण्यासाठी, ती खुर्ची घालवण्यासाठी प्रयत्न करणार.
राज्यात हे सरकार आल्यापासून दोन कृषी मंत्री झाले. पहिले मुंडे साहेब अडचणीतून बाहेर पडताना तोच कोकाटे गेले. आता नवीन कृषी मंत्र्यांच्या विषयी आणि सरकारच्या कृषी क्षेत्राविषयी आपलं नेमकं काय मत आहे?
खरं म्हणतं त्या सरकारमधले अनेक लोक आणि हे सरकार हे खरं म्हटलं तर काय बोलतात त्याच्यात आता बोलतात ना जादूटोना आणि बाकीच्या ह्याच्यावरच चाललेलं आहे, त्याच्यावर अंधश्रद्धेवर फार विश्वास ठेवताय असं दिसतंय. कृषी खात्यामधला मंत्री फार काय टिकत नाही अशी चर्चा मंत्रालयात आहे असं आम्हाला कळतंय. त्यामुळे कृषी मंत्रीपद घ्यायलाच कोण तयार नाही आणि कृषी मंत्री झाला की तो माणूस लगेच वादांतात जातो, तर त्यांच्याकडून ते खातं तरी जातो, नाही तर त्यांची पुढची भविष्यामधली सेवासुद्धा खंडित होते असं बोललं जातं. त्यामुळे ह्या श्रद्धेवर अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून कदाचित आता नवीन कृषी मंत्रीसुद्धा म्हणाले की आता त्याच्यापेक्षा क्रीडा खातं बरं होतं. काही मंत्र्यांनी सांगितलं मला हे खातंच नको.
हम्म.
खरं म्हणतं तर आता हे खातंच नको अशा प्रकारची महाराष्ट्रामध्ये बोलण्याची परिस्थिती जर होत असेल तर मला वाटतं की खरं म्हणतं तर शेतकऱ्यांच्या असलेल्या महत्त्वाच्या खात्यावर जायलाच कोण तयार नसेल हे दुर्दैव आहे. पवार साहेबांच्याबद्दल राष्ट्रवादीच्या एका ज्येष्ठ नेत्यांनी प्रफुल्लभाईंनी असं वक्तृत्व केलेलं आहे की पवार साहेबच भाजपमध्ये जाणार होते माझ्या माहितीप्रमाणे पवारसाहेब हे व्यक्तिमत्व माझ्यापेक्षा त्यांना फार ओळखीचं आहे, त्यांनी जवळून त्यांचं काम केलेलं आहे. पवारसाहेबांचा अंदाज ज्यांना आला नसेल तर त्यांचं दुर्दैव आहे. परंतु काही लोक ज्यावेळेला पक्ष सोडून इतक्या वर्ष पवारसाहेबांवरती पक्ष सोडून गेली, ती पक्ष सोडून जाताना पवारसाहेबांची मानसिकता भाजपबरोबर होती का नव्हती हे त्यांना माहिती आहे. परंतु त्यांच्या अडचणी काही लोकांच्या होत्या म्हणून त्यांचा दबाव चालला होता की आपण पक्षामधून भाजपमध्ये जाऊया. ज्यांच्या अडचणी होत्या त्यांनी दबाव पवारसाहेबांना टाकला होता आणि पवारसाहेब आपल्या सहकाऱ्यांचा ऐकायचे, त्यावेळेला त्यांनी त्यांचा ऐकून घेतला असेल. परंतु पवारसाहेबांनी कधी अशा प्रकारचा निर्णय किंवा अशा प्रकारचा विचार कधी आमच्यासमोर मांडला नव्हता. परंतु जे लोक आता म्हणतायत त्यांनी आता गेलेले आहेत, मग पवारसाहेबांचा आता भाजपमध्ये जाण्याचा उल्लेख का करावा मला कळत नाही. खरं म्हटलं तर आपल्या सर्वांच्या अडचणी होत्या म्हणून तुम्ही गेला, त्यामुळे पवारसाहेबांना आता नाहक भाजपमध्ये जाणार अशा प्रकारचं बोलणं मला वाटतं त्यांनी टाळावं. तुम्ही गेलेला आहात तिथं तुम्ही त्या पद्धतीने पक्षाचं काम करावं, आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय. पण साहेबच भाजपबरोबर जाणार आता हे सारखे आता ठिमकी जे वाजवतात ती बंद करावी.
पोलीस भरती जी आता नव्यानं जी केली जाणार आहे राज्यात त्याच्यामध्ये एकही जागा मिळालेली नाहीये. कशा पद्धतीनं आता त्या साताऱ्यात जे काही मुलं प्रवेश ह्याच्यासाठी प्रयत्न करतात पोलीस भरतीसाठी त्यांच्यावर अन्याय होणार आहे अशा पद्धतीचे म्हणणं.
खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पोलीस आणि सैन्यामध्ये ह्या सातारा जिल्ह्याचं फार मोठं योगदान आहे आणि या योगदानाचा विसर जर या सध्याच्या भरतीमध्ये होत असेल तर दुर्दैवाने आहे. सर्वात सातारा जिल्ह्यामध्ये जास्त या असलेल्या याच्या अकॅडमी आहे. जर सातारा जिल्ह्यामध्ये वॅकन्सी नसेल असं जर निदर्शनास आलं तर आलं असेल तर शंभर टक्के तो अन्याय आहे. राज्यात जर तेरा ते पंधरा हजार पोलीस भरती आता होणार असेल आणि साताऱ्यामध्ये एकही जागा जर दाखवली नसेल तर मी या बाबतीमध्ये माहिती घेतोच. परंतु सातारा जिल्ह्यामध्ये वॅकन्सी असून सुद्धा जर त्या ठिकाणी भरतीच्या संदर्भामध्ये निर्णय झाला नसेल तर मी याच्याविरुद्ध आवाज शंभर टक्के उठवणार.